एका बाजूनं गोव्यात शिवछत्रपतींसारखे आदर्श राज्य चालावं असं वारंवार सांगितलं जातं, पण दुर्दैव म्हणजे त्याच शिवरायांचे साधे पुतळे उभारण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याला एकतर कायद्याच्या कचाट्यात अडकवलं जातं किंवा इतर मार्गानं विरोध सुरू होतो. असाच प्रकार अठरा फेब्रुवारीला मुरगाव शहरात घडला. इथल्या शिवप्रेमींनी शहरातील सडा चौकातल्या मोकळ्या जागेत महाराजांचा पुतळा उभारण्याचं ठरवलं होतं. या पुतळ्याचं अनावरण एकोणीस फेब्रुवारी रोजी करण्यात येणार होतं. मात्र केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणाऱ्या एम पी ए अर्थात मुरगाव बंदर प्राधिकरणानं त्याला विरोध केला. ज्या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आलाय ती जागा एम पी एच्या अखत्यारीत येते असा दावा एम पी एनं केल्यामुळं आता हे प्रकरण न्यायालयात पोहोचलंय. दरम्यान असं असलं तरी भाजपचे स्थानिक आमदार संकल्प आमोणकर यांनी एकोणीस फेब्रुवारीला शिवप्रेमींना सोबत घेऊन या पुतळ्याचं अनावरण केलंय. मुरगावमध्ये नेमकं काय घडलं पाहूयात सविस्तर वृत्तांत. वास्को शहरातील शिवप्रेमींनी एकत्र येत सडा चौकातील वापरात नसलेल्या जागेवर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार ती जागा स्वच्छ करण्यात आली होती. एकोणीस रोजी शिवजयंतीचं औचित्य साधून आदल्या दिवशीच म्हणजेच अठरा फेब्रुवारी रोजी तिथं पुतळा आणण्यात आला होता. या पुतळ्याचं एकोणीस रोजी अनावरण करण्यात येणार होतं. मात्र तत्पूर्वीच त्या जागेवर मुरगाव बंदर प्राधिकरणानं आपला हक्क सांगून पुतळा उभारण्यास आडकाठी आणली. ही माहिती मिळताच तिथं काही शिवप्रेमी जमले आणि प्राधिकरणाचा त्यांनी कडक शब्दात निषेध केला. यापूर्वी देखील सडा चौकातील गणेश मंडप, जेटीजवळील श्री हनुमान मंदिर, बायणा किनारा, बोगदा, जेटीजवळील घरं यासंबंधी देखील प्राधिकरणाच्या दादागिरीचा अनुभव लोकांना आल्याचा आरोप यावेळी शिवप्रेमींनी केला. रवींद्र भवनाचे अध्यक्ष जयंत जाधव यांनी पुतळ्याचं कोणत्याही परिस्थितीत अनावरण होईल असं सांगितलं. त्यामुळे या भागात तणाव निर्माण झाला होता. शेवटी भाजपचे स्थानिक आमदार संकल्प आमोणकर यांनी पुढाकार घेऊन एम पी एचा विरोध डावलून शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण केलं. यावेळी शेकडो शिवप्रेमी उपस्थित होते. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी Prudent Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.